आता राज्यातील मान्सून संदर्भातील आणखी एक महत्त्वाची बातमी. सध्याच्या हवामान स्थितीनुसार मान्सून वेळेपूर्वी महाराष्ट्रात दाखल होण्याची शक्यता ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांच्याकडून वर्तवण्यात आलंय. खरं तर ही राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तर दक्षिण अंदमान समुद्रात एकोणीस मे रोजी मान्सूनचं आगमन वेळेपूर्वी झालंय. बंगालच्या उपसागरात एकवीस मे रोजी कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे मान्सून वेगाने प्रगती करेल आणि लवकरच महाराष्ट्रात दाखल होईल. आगामी काळात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात तापमान त्रेचाळीस ते चव्वेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आपण मान्सून संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. एकंदर राज्यातील कोणत्या भागात कधीपर्यंत मान्सून दाखल होईल याबद्दल डॉक्टर रामचंद्र साबळे काय म्हणाले पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. श्रीलंकेत मान्सून सव्वीस मेच्या दरम्यान दाखल होईल. केरळमध्ये एक जून पूर्वी, दक्षिण कोकणात पाच जून पूर्वी, मुंबईत सहा जून पूर्वी आणि विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात बारा जून पूर्वी मान्सूनचे आगमन शक्य असल्याचे साबळे यांच्याकडून सांगण्यात आले. हिंदी महासागर, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील पाण्याचे तापमान एकतीस अंश सेल्सिअस पर्यंत वाढलंय. प्रशांत महासागरातील पाण्याचे तापमान पेरूजवळ सोळा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस पर्यंत कमी झालंय. यामुळे भारताला मान्सूनला अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. या आठवड्यात कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सव्वीस मे पर्यंत काही ठिकाणी पावसाची शक्यता देखील असल्याचं डॉक्टर रामचंद्र साबळे म्हणाले. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.